हॅलो फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो. आज सर्वांच्या अतिशय जिव्हाळ्याचा असा विषय आपण चर्चेसाठी घेतलेला आहे आणि तो विषय आपल्या आरोग्याशी निगडीत आहे. नुकताच 29 September World Heart Day म्हणून पूर्ण जगामध्ये साजरा केला गेला. आता हा कशासाठी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक हृदय दिवस आपण साजरा करतो पूर्ण जगामध्ये, याचं कारण काय, याचे ऑब्जेक्टिव्ह काय? तर याचं कारण सर्वात महत्त्वाचं हृदयरोगासंबंधीची जाणीव आणि जागृती, कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीजेसची जाणीव आणि जागृती लोकांमध्ये निर्माण करणे. हृदयाची काळजी कशी घ्यायची, हृदय सुदृढ कसं ठेवायचं याबद्दल लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण करणे, त्यांना त्याची माहिती देणे, हृदयाचं आरोग्य सुधारणे यासाठी हा दिवस साजरा केला जातो आणि पूर्ण जगभर साजरा केला जातो. आणि त्या निमित्तानंच आपण हृदयरोगाची म्हणजे हार्ट अटॅकची आणि स्ट्रोक वगैरेची रिस्क जी आहे, जोखीम जी आहे, ती कमी कशी करता येते? पूर्ण टाळता येत नाही, परंतु काही साध्या साध्या गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये करून, लाईफस्टाईलमध्ये त्या समाविष्ट करून हार्ट अटॅकची, कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीजची रिस्क किंवा जोखीम कमी करू शकतो. मग आता त्यासाठी उपाय काय आहेत? तर सर्वात महत्त्वाचा उपाय रेग्युलर फिजिकल ॲक्टिव्हिटी, नियमित व्यायाम. सर्वात महत्त्वाचा उपाय नियमित व्यायाम. व्यायाम हा आवश्यक आहे. बसा कमी आणि हालचाल जास्ती करा. दिवसातले 1 ते 2 तास तरी तुमची हालचाली सुरू असली पाहिजे आणि नियमित व्यायाम हा केल्याच गेला पाहिजे. मग ते पोहणं असेल, चालणं असेल, सायकलिंग असेल किंवा तुम्ही जर जिममध्ये वगैरे जात असाल तर तिथला व्यायाम असेल, हे सर्व आवश्यक आहे. नियमित व्यायाम जर केला तर नियमित व्यायामामुळे रक्ताभिसरणाची गती वाढते, रक्तवाहिन्यांचं आरोग्य सुधारते, तुमचं वजन नियंत्रणामध्ये राहते, स्नायूंची कॅपॅसिटी वाढते आणि सर्वात महत्त्वाचं हृदयाचे स्नायू जे आहेत ते सुद्धा मजबूत होतात. हृदयरोगाची रिस्क, कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीजची रिस्क ही कमी होते, जोखीम कमी होते, आपण हृदयरोग टाळू शकतो. तेव्हा नियमित व्यायाम हे सर्वात महत्त्वाचं आहे आपल्या जीवनामध्ये. जर हृदयरोग आपल्याला झाला नाही पाहिजे आणि जर समजा झाला असेल तो परत काही होऊ नये यासाठी नियमित व्यायामाला स्थान आपल्या जीवनामध्ये असलंच पाहिजे, आपल्या लाईफस्टाईलमध्ये ते समाविष्ट असलं पाहिजे. नियमित व्यायाम, रेग्युलॅरिटी, नेहमीच्या कामासोबत व्यायामसुद्धा महत्त्वाचा आहे. एखादा दुकानदार असेल आणि तो म्हणत असेल मी दिवसभर इथे कामच करत असतो, ते काम नाही. सकाळी उठून त्यानं निदान 30 मिनिटं तरी पायदल चाललंच पाहिजे. तेव्हा किंवा दुसरा कोणता व्यायाम त्याला करता येत असेल तर तो करता आला पाहिजे. सायकलिंग करता आली पाहिजे, सायकलिंग केली पाहिजे, स्विमिंग केलं पाहिजे किंवा अजून काही जर फिजिकल ॲक्टिव्हिटीज करता येत असतील तर त्या त्यानं केल्या पाहिजे. Number 2, healthy eating habit. आता जेवणाच्या खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत त्या कशा असल्या पाहिजे तर हेल्दी असल्या पाहिजे, आरोग्यदायी असल्या पाहिजे, आरोग्यसंपन्न आपलं आहार असला पाहिजे. आता आरोग्यसंपन्न आहार म्हणजे नेमका कोणता, तर आहारामध्ये सर्व व्हिटॅमिन्स, मिनरल्स, फायबर्स हे आपल्याला त्यामधून मिळाले पाहिजे. म्हणजे आहारात समतोल असला पाहिजे. मूळ घटक जे आहेत कार्बोहायड्रेट, फॅट्स, प्रथिने हे तर मिळालेच पाहिजे पुरेशा प्रमाणामध्ये, परंतु व्हिटॅमिन, मिनरल आणि फायबरसुद्धा मिळाले पाहिजे. आणि यासाठी आपल्या आहारामध्ये काय असलं पाहिजे समाविष्ट दररोजच्या, तर सर्वात महत्त्वाचं पालेभाज्या, वेगवेगळी फळं त्या ऋतूमध्ये जे असतील ते. हा, खूप महाग फळंच खा तुम्ही असं नाही आहे. उदाहरणार्थ आत्ताचा जर सीझन पाहिला तर या सीझनमध्ये ॲपल स्वस्त आहेत, केळी 12 महिने स्वस्तच असतात, त्यानंतर चिकूसारखे फळं आहेत काही. तेव्हा हे जे फळं आहेत हे फळं आपल्या आहारामध्ये असले पाहिजे. त्यानंतर पालेभाज्या ह्या असल्याच पाहिजे, हिरव्या भाज्या आहेत, फळभाज्या आहेत, हे सर्व. त्याचबरोबर लो फॅट डेअरी प्रॉडक्ट म्हणजे असे डेअरी प्रॉडक्ट, दुधापासून बनवलेले पदार्थ की ज्यामध्ये फॅटचं प्रमाण कमी आहे, असे डेअरी प्रॉडक्ट आपल्या खाण्यामध्ये असले पाहिजे. त्यानंतर होल ग्रेन्स, पूर्ण धान्य आपल्या आहारामध्ये असले पाहिजे. म्हणजे प्रोसेस्ड फूड शक्यतोवर टाळायचे. पूर्ण धान्य, कडधान्य, शेंगा, मासे, मांसाहारी असतील त्या लोकांसाठी अंडी, स्किन चिकन, स्किनलेस चिकन, तर हे जे आहे हे आपल्या आहारामध्ये असलं पाहिजे. अल्प प्रमाणामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा आपल्या आहारामध्ये असावे, ज्यामधून आपल्याला आवश्यक असलेले, आपल्या शरीराला आवश्यक असलेले सर्व अन्न घटक मिळतील. आता आवश्यक असलेले सर्व अन्न घटक मिळाले पाहिजे, हे झालं अन्नाचं. मग यामध्ये टाळायचं काय, तर कोणते अन्नपदार्थ टाळले पाहिजे? तर सर्वात महत्त्वाचं तळलेले पदार्थ, खूप तेल असलेले पदार्थ आपण टाळले पाहिजे. त्यानंतर ट्रान्स फॅट म्हणजे वनस्पती तूप आहे त्यावर प्रक्रिया करतात, वनस्पती तेल, सॉरी वनस्पती तेल आहे त्यावर प्रक्रिया करतात वेगवेगळ्या, आणि त्यापासून मग मार्गारीसारखे काही पदार्थ तयार करतात. हे जे प्रोसेस फूड आहे, पॅक फूड आहे, आपण पॅकेटचं जे अन्न खातो त्यामध्ये हे वापरलं जाते मोठ्या प्रमाणात, आणि ते आपण टाळले पाहिजे. त्याचं प्रमाण कमी केलं पाहिजे, त्याचं प्रमाण कमी करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ट्रान्स फॅट जे आहेत हे फॅटसुद्धा आपण टाळले पाहिजे. आता बाहेरचं खाऊ नका असं म्हणणार नाही मी, तळलेलं खावंच लागते वेळ आली तर, परंतु त्याचं प्रमाण हे अत्यल्प असलं पाहिजे. कधीतरी गरज असली तरच ते खा. दररोज जर समजा आपल्याला आलूगोंडा कचोरी बाहेरची लागत असेल तर त्यामुळे आपल्या हृदयावर परिणाम होऊ शकतो, आपलं ब्लड कोलेस्टेरॉल वाढू शकते, आणि कोलेस्टेरॉल जर वाढलं तर हृदयविकाराची रिस्क ही वाढते. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आता मी सांगितलं की समतोल आहार घ्या, मग आहार घ्या पण त्याचं प्रमाण योग्य पाहिजे. योग्य प्रमाणात आहार घ्या, योग्य प्रमाणात. आणि योग्य प्रमाणात आहार जर घेतला नाही तर ओव्हरवेट होईल, वजन वाढेल, आणि वजन वाढलं तर हृदयरोगाची, मधुमेहाची शक्यतासुद्धा ही जास्त होते, जोखीम वाढते. म्हणून योग्य प्रमाणामध्ये आहार हा घेतला गेला पाहिजे. खूप जास्त किंवा खूप कमी आहार घेऊ नये. त्याचबरोबर आहार घेण्याची वेळ, जेवणाची वेळसुद्धा ही नियमित असली पाहिजे. नाहीतर एक दिवस सकाळी 10 वाजता, दुसऱ्या दिवशी 2 वाजता, कधी कधी रात्री मग 11 वाजता, अशा जर जेवणाच्या वेळी असल्या तर त्यामुळे सुद्धा आपलं डायजेशन बिघडते आणि यामुळे बरेच परिणाम आपल्या वजनावर, आपल्या पचनसंस्थेवर आणि हृदयावर सुद्धा त्याचे अनिष्ट परिणाम होत असतात. म्हणून मित्रांनो, आहार कोणता घ्यायचा, त्यानंतर समतोल आहार कसा घ्यायचा ते मी सांगितलं. त्यानंतर तळलेले पदार्थ टाळले पाहिजे, कमी केले पाहिजे, ट्रान्स फॅट टाळले पाहिजे आणि योग्य त्या प्रमाणात योग्य वेळेवर आहार घेतला गेला पाहिजे. हे सर्वात महत्त्वाचं आहे. हेल्दी इटिंग हॅबिट जे आहेत, हेल्दी इटिंग हॅबिट, खाण्याच्या ज्या सवयी आहेत ती आरोग्यदायी असल्या पाहिजे आणि त्या लावून जर आपण घेतल्या तर हृदयरोगाची रिस्क, जोखीम आपण कमी करू शकतो. हे पहिलं सांगितलं मी, फिजिकल ॲक्टिव्हिटी, नियमित व्यायाम, त्यानंतर योग्य त्या खानपानाच्या सवयी, त्यानंतर तिसरा घटक आहे ज्यामुळे आपण हृदयरोगाची जोखीम कमी करू शकतो आणि तो आहे स्ट्रेस मॅनेजमेंट, ताणतणाव कमी करणे. वेगवेगळ्या कारणांनी आपल्याला ताण, आपल्या मनावर ताण आलेला असतो आणि त्या ताणामध्ये जर आपण सतत जगत असू तर त्याचा परिणाम आपल्या हृदयावर होतो, आपल्या रक्तवाहिन्यांवर होतो आणि हृदयरोगाची रिस्क वाढते, वेगवेगळे आजार उद्भवू शकतात. काही घटना आपल्या जीवनामध्ये घडतात, अपेक्षित नसताना जवळचे लोक एखाद्या गोष्टीमध्ये फसवतात किंवा त्यांनाही कल्पना नसते की आपण याला फसवून राहिलो, त्यांना वाटते होऊन जाईल आणि ती घटना घडते आणि आपण लाखो रुपयांनी फसवलं जातो. कधी कधी जीवनाची कमाई एखाद्या धंद्यामध्ये बुडते, एखाद्या व्यवहारामध्ये बुडते आणि मग त्या व्यक्तीवर प्रचंड ताण येतो. आणि हा ताण जर आपण मॅनेज केला नाही तर हृदयरोगाची जोखीम ही वाढते मित्रांनो. आणि म्हणून झालं ते होऊन गेलं, त्यावर उपाय काय आहे तो शोधता आला तर शोधायचा, नाही शोधता आलं तर काळजी करून फायदा नाही. म्हणून ताण कमी कसा करता येईल याचा प्रयत्न करणं आवश्यक असते. मेडिटेशन करणं आवश्यक असते. आता हे मी मोठं उदाहरण दिलं. कधी कधी वेगवेगळे अगदी लहान लहान गोष्टीचे ताण काही लोकांवर येतात. अगदी क्षुल्लक कारणं असतात ताण येण्याची आणि त्याची ते इतकी काळजी करतात की त्यामुळे सतत स्ट्रेसमध्ये असतात. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य कधीच दिसत नाही. अशा लोकांना हृदयरोगाची शक्यता जास्त असते. म्हणून आनंदी राहा हे सर्वात महत्त्वाचं. झालं ते होऊन गेलं. काही शोधता आलं तर शोधा आणि नाही शोधता आलं तर मेडिटेशन करा, ध्यान धारणा करा आणि मनावरचा, शरीरावरचा जो ताण आहे तो ताण कमी करण्याचा प्रयत्न करा. स्ट्रेस मॅनेजमेंट हे सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो. स्ट्रेस मॅनेजमेंट केलं नाही तर हृदयावर ताण येतो, रक्तवाहिन्यांवर ताण येतो, पचनसंस्थेवर ताण येतो आणि त्यामुळे स्ट्रोकची शक्यता जास्त असते. म्हणून स्ट्रेस मॅनेजमेंट, ताणतणावाचं व्यवस्थापन हे आवश्यक असते. मनाला शांती मिळणं आवश्यक असते. शेवटी जीवन महत्त्वाचं आहे, जीवन महत्त्वाचं आहे मित्रांनो. पैसा महत्त्वाचा नाही किंवा आपल्याला जे काम करायचं आहे किंवा एखादी गोष्ट घडून गेल्यानंतर ते जर आपल्या हातात नाही तर ताण घेऊन फायदा काय? म्हणून ताण घेऊ नका, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि आता मी सांगून राहिलो, परंतु ताण घेऊ नका म्हणणं कठीण आहे, मला माहीत आहे, परंतु we can manage the stress. आपण ताणतणावाचं व्यवस्थापन व्यवस्थित करू शकतो मनावर घेतलं तर, आणि मनावर घ्यायचंच, कारण आपल्या हृदयाचं आरोग्य, आपल्या डोक्याचं आरोग्य सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो. जीवन असलं पुढे शक्यता आहे, we can do everything. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं, पुरेशी झोप. लवकर निजे लवकर उठे, लवकर झोपा लवकर उठा. हे अगदी लहानपणापासून आपण ऐकलेलं ब्रीदवाक्य आहे. ज्यांना शक्य आहे, आता काही लोकांचे धंदेच असे आहेत की त्यांना रात्री 2 वाजेपर्यंत जागावं लागते. काही लोक रात्रपाळीमध्ये काम करतात, त्यांचा भाग वेगळा, इलाजच नाही. परंतु आपण जी झोप घेतो ही झोप पुरेशी असली पाहिजे. 24 तासामध्ये प्रौढ व्यक्तीने 6 ते 8 तास झोप घेतलीच पाहिजे. 6 ते 8 तास आपण जर झोप घेतली तर आपल्या शरीरामधले जे अवयव आहेत त्या अवयवांना पुरेशी विश्रांती मिळते, शरीरावरचा ताण हा दूर होतो आणि आपलं आरोग्य चांगलं राहण्याला मदत होते, हृदयाचं आरोग्य चांगलं राहण्याला मदत होते. आणि काही लोकांना झोप लागत नाही ही समस्या असते. झोप लागत नाही. काही लोक म्हणतात काय करावं, झोपच लागत नाही. आम्ही 11 वाजता झोपतो, परत 2 वाजता जाग येते आणि 2 वाजतापासून परत झोपच लागत नाही. तेव्हा हे जे आहे ही कंडिशन कशामुळे येते त्याचं थोडंसं अभ्यास करा स्वतःचाच. फिजिकल ॲक्टिव्हिटीज वाढवा. रात्रीच्या वेळेला जेवणापूर्वी फिरायला जा, 3-4 किलोमीटर फिरून या आणि मला सांगा झोप कशी लागत नाही ते. जेवण करा, शतपावली करा आणि मला सांगा झोप येते की येत नाही. गॅरंटेड झोप येते आणि ती चांगली झोप येते. अहो साधारणतः 9-9:30ला जरी तुम्ही जेवण केल्यानंतर अंग टाकलं तर झोपी जाता गॅरंटेड आणि शांत झोप होते 7-8 तास सहजपणे तुम्ही झोपू शकता. त्या झोप ही सर्वात महत्त्वाची आहे. जास्त झोप पाहिजे नाही, झोप जास्त पाहिजे नाही असं म्हणतो मी. 6 ते 8 तास फार आहे तर 9 तास झोप पुरेशी आहे प्रौढ व्यक्तीसाठी. लहान मुलं जास्त झोपलेच चालतात, खूप जास्तही झोप नाही पाहिजे, परंतु कमी मात्र अजिबातही नको. पुरेशी झोप असलीच पाहिजे आणि पुरेशी किती ते मी सांगितलं, 6 ते 8 तास एवढी झोपी घेतल्याच गेली पाहिजे. आणि ती झोप कशी गाढ झोप आपल्याला लागली पाहिजे. तेव्हा झोपसुद्धा हृदयाच्या आरोग्यासाठी महत्त्वाची आहे. Get enough sleep. पण 4 गोष्टी आपण पाहिल्या: नियमित व्यायाम, खाण्याच्या आरोग्यदायी सवयी, त्यानंतर स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे ताणतणावाचं व्यवस्थापन आणि पुरेशी झोप. पाचवी महत्त्वाची गोष्ट आहे Quit smoking. धूम्रपान जर करत असाल तर ते हळूहळू कमी करा आणि सोडून द्या. धूम्रपान सोडा, हृदयाच्या आरोग्यासाठी ते आवश्यक आहे. तंबाखू खात असेल तर तंबाखू खाणंसुद्धा कमी करा आणि हळूहळू सोडण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, तंबाखू खाणं, बिड्या सिगारेट ओढणं कृपया सोडा. आपल्या हृदयाचं आरोग्य जर जपायचं असेल तर ते सोडा. सोडणं कठीण आहे मला माहीत आहे, परंतु सोडणं आवश्यक आहे. हळूहळू आपण ते करू शकतो. एकदम सोडा असं मी म्हणणार नाही.
जर तुम्ही दिवसातून 4 सिगारेट पित असाल तर एकच पिया, एका दिवसात एक. आणि मग महिनाभर असं केल्यानंतर दुसरे म्हणजे अल्टरनेट डेला करा. आणि असं करत करत तुम्ही ते निश्चितपणे सोडू शकता. मनावर थोडासा ताबा ठेवण्याचा प्रयत्न करा. You can do this. तेव्हा धूम्रपान सोडा. धूम्रपान सोडणं हृदयाच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. Limit alcohol. आता काही डॉक्टर लोक सांगतात की विशिष्ट प्रमाणामध्ये जे 30 ml 40 ml जर समजा विशिष्ट प्रकारची वाईन वगैरे घेतली तर हृदयाचं आरोग्य चांगलं राहते. परंतु एखादा जर वाईन घेत नसेल तर दारू पिणे हे औषध नाही कोणत्याच आजारावरचं. अल्कोहोल घेणाऱ्यांनी अल्कोहोल लिमिट केलं पाहिजे. अल्कोहोल जे घेत नाही ते अतिशय चांगली गोष्ट आहे, त्यांनी घेऊच नये, त्यांना स्पर्शही करू नये. आणि जे लोक घेत असतील त्यांनी दारू पिण्याच्या प्रमाणावर कंट्रोल केलं पाहिजे. एका पेगच्यावर त्यांनी जाऊ नये. तसं तर दारू घेऊच नाही, परंतु घेत असतील तर लिमिट करा. कारण अल्कोहोलमुळे कोलेस्टेरॉल वाढते, फॅटनेस वाढतो, बाकीचे नुकसान जाऊ दे, समाजाचं नुकसान होते, तुमच्या घराचं नुकसान होते, तुमचं मानसिक आरोग्य बिघडते त्या काळापुरतं, ते भाग जाऊ दे. परंतु सर्वात वाईट परिणाम हा आपल्या रक्तवाहिन्यांवर आणि हृदयावर होतो जास्त दारू पिणाऱ्यांमध्ये. म्हणून आणि लिव्हरवर सुद्धा त्याचा परिणाम होत असतो, तुमच्या यकृतावर त्याचा परिणाम होतो, लिव्हर सिरोसिस सारखे आजार त्यामुळे होतात. आणि म्हणून अल्कोहोल जर घेत असाल तर ते लिमिटमध्ये घ्या, विशिष्ट म्हणजे लिमिटच्या पुढे जाऊ नका. विशिष्ट लिमिट म्हणजे 30-40 ml पर्यंत थांबत असतील ते गोष्ट वेगळी, परंतु त्याच्यापेक्षा जास्त जर काही लोक घेत असतील, खूप जास्त घेणारे अल्कोहोल असतील तर त्यांनी लिमिट बांधलं पाहिजे, त्याच्यावर त्यांनी घेऊ नये. हृदयाच्या आरोग्यासाठी अल्कोहोलवर लिमिट ठेवा, शक्यतोवर घेऊ नका. घेत असाल तर कंट्रोल करा, कारण दारू सोडणं कठीण आहे मला माहिती आहे. कारण अनेकांचे अनुभव मी ऐकले, पाहिले डोळ्यांनी, ते सोडू शकत नाही, परंतु लिमिटमध्ये मात्र येऊ शकतात. त्यांनी जर लिमिट ठरवली, मनावर कंट्रोल केलं तर they can do that, तुम्ही सुद्धा ते करू शकता. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं, Monitor blood pressure.
तुमचा रक्तदाब नियंत्रणामध्ये ठेवा. आयडियल रक्तदाब काय? 120/80, 120/80, वरचा 120 खालचा 80. हा रक्तदाब नियंत्रणामध्ये असला पाहिजे. वयानुसार यामध्ये बदल होऊ शकतो थोडासा, 130 इकडे 90पर्यंत जाऊ शकतो, 85पर्यंत जाऊ शकतो. तेव्हा जास्त खोलात त्याच्या जाण्याची गरज नाही. रक्तदाब जर वाढला असेल तर ते सर्वात मोठं कारण हृदयरोगाचं असते. तेव्हा रक्तदाबाच्या गोळ्या जर तुमच्या सुरू असतील तर त्या नियमितपणे घ्या, त्या टाळू नका, त्या विशिष्ट वेळेवर घेतल्याच गेला पाहिजे. रक्तदाबाच्या गोळ्या तुम्ही जर वेळेवर घेतल्या नाहीत, अनियमितता आणली तर त्यामुळे एखाद्या दिवशी तुमचा रक्तदाब खूप वाढू शकतो आणि त्यामुळे स्ट्रोकची शक्यता असते, अटॅकची शक्यता जास्त असते, सिव्हिअर कंडिशन आपली होऊ शकते. आणि म्हणून ब्लड प्रेशर हे वेळोवेळी चेक करत राहिलं पाहिजे आणि तुमचे काही औषधं सुरू असतील तर ते औषधं नियमितपणे घेतले पाहिजे. मतानं बंद करू नका किंवा मतानं तुमच्या कमीसुद्धा करू नका. या ठिकाणी स्वतःचे डॉक्टर होऊन रिस्क वाढवू नका. फिजिशियनचा सल्ला घ्या तुमच्या नेहमीच्या, त्यांच्या सल्ल्यानं औषध बदला, त्यांच्या सल्ल्यानं तुमचा डोस ठरवा, स्वतः यामध्ये काही करू नका. तेव्हा रक्तदाब नियंत्रणात ठेवा, त्यामुळे आपल्या हृदयाचं आरोग्य चांगलं राहू शकते, जोखीम कमी होते. त्यानंतर ब्लड शुगर, रक्तशर्करा, ज्यांना मधुमेह टाईप 2चा खूप जास्त ब्लड शुगर लेवल असते तेव्हा ती नियंत्रणात मध्ये असली पाहिजे. आणि ब्लड शुगर नियंत्रणात राहण्यासाठी चालणे हा अतिशय उत्कृष्ट असा व्यायाम आहे. त्याचबरोबर तुमचे जे औषध आहे ते औषधंसुद्धा नियमितपणे घेणं हे आवश्यक आहे. तेव्हा ब्लड शुगर नियंत्रणामध्ये ठेवा, डायबिटीस असेल तर तो नियंत्रणामध्ये ठेवा आणि हे जर आपण नियंत्रणामध्ये ठेवलं तर हृदयरोगाची अटॅकची शक्यता, जोखीम आपण कमी करू शकतो. तेव्हा मित्रांनो, ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत. कधी कधी जेनेटिक असते, कधी कधी फक्त, नेहमी नाही, खूप कमी प्रमाणात जेनेटिक असण्याचं, तर त्यांनीसुद्धा जर व्यवस्थित काळजी घेतली, हे उपाय केले तर त्यांचीसुद्धा हृदयरोगाची जोखीम ही कमी होऊ शकते. तेव्हा वजनावर नियंत्रण ठेवणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आपल्या काही डायबिटीस आहे किंवा ब्लड प्रेशर आहे, रक्तदाब ज्याला म्हणतो आपण ते, हे नियंत्रणात ठेवण्यासाठी काही औषधं सुरू असतील तर ते स्वतःहून कमी करू नका किंवा बंदसुद्धा करू नका. ते लाईफ लॉंग आहे, ते घेतच राहायचे आहेत तुम्हाला आणि त्याचा कंटाळा करायचा नाही, विसरायचं तर अजिबातही नाही. आणि जर आपण विसरलो तर आपल्या हृदयावर त्याचा ताण येईल, आपली प्रकृती बिघडेल. आणि म्हणून मित्रांनो, हे जर उपाय आपण केले तर नक्कीच हार्ट अटॅकची जोखीम ही कमी होऊ शकते. तेव्हा हार्ट अटॅक, कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीज जे आहेत सर्व प्रकारचे स्ट्रोक वगैरे, हे जर टाळायचे असतील तर आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करावा लागेल. आणि आपण जीवनशैलीमध्ये बदल केला तर CVDची जी रिस्क आहे, कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीज, हृदयरोगाची जी जोखीम आहे ती निश्चितच कमी करू शकतो. तेव्हा मित्रांनो, नियमित व्यायाम करा, त्यानंतर आरोग्यदायी आहार घ्या, योग्य प्रमाणात आहार घ्या, वजन नियंत्रणामध्ये ठेवा, वजन हे प्रमाणामध्ये असलं पाहिजे. त्यानंतर धूम्रपान करत असाल तर ते सोडा, अल्कोहोल लिमिटमध्ये घ्या, घेत असाल तर, कारण अल्कोहोल सोडा म्हणणं हे भारी असते काही लोकांना, म्हणून मी म्हणतो. त्यानंतर ताणतणावाचं व्यवस्थापन करा, स्ट्रेस मॅनेज करा. त्यानंतर पुरेशी झोप घ्या, पुरेशी झोप. ब्लड प्रेशर आहे, ब्लड शर्करा आहे, त्यानंतर कोलेस्टेरॉल लेवल आहे, तुमच्या रक्तामधलं कोलेस्टेरॉल, ज्यामुळे कोलेस्टेरॉल ट्रायग्लिसराईड, ज्यामुळे रक्तवाहिन्याचा जो मार्ग आहे तो रोखला जातो. ह्या कोलेस्टेरॉलची लेव्हल ही वाढू देऊ नका. त्यासाठी काही औषधं तुम्हाला दिली असतील ते औषधं घ्या आणि फॅट्स टाळा. तेव्हा ह्या गोष्टी जर आपण पाळल्या तर निश्चितच हृदयरोगाची रिस्क कमी होऊ शकते. तेव्हा यासाठीच जगभर हा 29 सप्टेंबर हृदय दिन म्हणून आपण साजरा करत असतो. तेव्हा मित्रांनो, आपापल्या हृदयाची काळजी घ्या, आरोग्य जपा, शांत राहण्याचा प्रयत्न करा, आरोग्य संपन्न आयुष्य जगा. जय महाराष्ट्र, जय हिंद, thank you.